प्रचार रॅली कशी वाटली बा आपल्या सातगावची? प्रोत्साहन कसा मिळतोय जनतेचा?
नाही, गेल्या महिन्याभरापासून पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये माझ्या कुटुंबातले सगळे सदस्य, मग ती प्रियंका ताई असेल, सुमित असेल किंवा मिसेस असेल आणि मी आहे, की आम्ही दररोज सकाळी प्रत्येक गावामध्ये जनतेचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करतोय. जनतेकडून प्रचंड असा प्रतिसाद आमच्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला तर मिळतोच आहे, परंतु आमचे पदाधिकारी, मग ते शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI, महायुतीचे सगळे कार्यकर्ते स्वतः आपल्या आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये स्वतंत्र रॅल्या काढतायत. त्यांना सुद्धा प्रचंड असा प्रतिसाद जनतेकडून मिळतोय. निश्चितपणे विकासाच्या मागे या मतदारसंघाची जनता उभी आहे आणि त्या पद्धतीचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रचंड मतदारसंघामधून मिळतोय. आज आपण सातगाव डोंगरीला या ठिकाणी आलेलो आहोत. इथे तर तरुणांमध्ये प्रचंड असा जल्लोष आहे. याचं एकमेव कारण की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं, त्या ठिकाणी पुतळ्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांची झाली आणि तो एक वेगळा जल्लोष आपल्या सगळ्या तरुणांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. अशाच पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आपण प्रत्येक गावामध्ये तयार केले, पण त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराजांचे पुतळे उभे करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. या पाचोरा मतदारसंघातला विकासात्मकदृष्ट्या प्रचंड मागे असलेलं हे गाव होतं. आपण याची पाहणी केल्यानंतर या गावाला दत्तक घेतलं आणि आता जवळपास करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर आहे. येणाऱ्या काळामध्ये आपला, मला वाटतं, रस्त्यांची जी दुरावस्था काही ठिकाणी दिसते किंवा होती, तर ती फक्त पाणी पुरवठ्याची योजना कंप्लीट केल्याच्या नंतर लगेच रस्त्यांच्या कामांना सुरुवात होणार आहे. कारण जर आपण आत्ता रस्ते केले असते तर पुन्हा पाईपलाईन करताना ते तुटले असते. ते तुटू नये, कारण येणाऱ्या काळामध्ये पुन्हा रस्त्यांची बांधणी करण्यासाठी आपल्याला निधीची कमतरता पडते. म्हणून आपण ती काळजी घेऊन पाणी पुरवठ्याची योजना कंप्लीट झाल्याच्या नंतर उर्वरित 100% रस्ते या गावातले पूर्णत्वास होतील, अशा पद्धतीची व्यवस्था आपण केलेली असताना आपण जर पाहिलं तर जो मेन रोड आहे तो मेन रोड 95 करोड रुपयाचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हा मंजूर आहे. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. आचारसंहितेच्या नंतर त्या देखील कामाला सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने विकासात्मकदृष्ट्या ही जनता माझ्या पाठीशी, या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असा मला विश्वास आहे.
किशोर आप्पा.